प्रत्येकाला आपल्या स्वतःच्या घराचा हक्क आहे आणि महिलांनो, तुम्ही हे स्वप्न पूर्ण करू शकता. घर घेण्यासाठी होम लोन एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि महिलांना यात विशेष फायदे मिळू शकतात. होम लोन योजना महिलांसाठी खूप फायदेशीर आहे. चांगला सिबिल स्कोर असल्यास तुम्ही कमी व्याजदराचा लाभ घेऊ शकता. याचा अर्थ तुम्ही EMI मध्ये कमी पैसे भरून जास्त बचत करू शकता. उदाहरणार्थ, जानेवारी 2024 पर्यंत स्टेट बँक ऑफ इंडियाने 750 किंवा त्याहून अधिक credit स्कोर असलेल्या महिला अर्जदारांसाठी 8.6 पूर्णांक व्याजदर दिला होता. आता आपण सिबिल स्कोरचे काय महत्त्व आहे जाणून घेऊ. तुमचा सिबिल स्कोर खूप महत्त्वाचा आहे. जर तुमचा स्कोर 750 किंवा त्याहून जास्त असेल तर तुम्हाला सर्वात कमी व्याजदर मिळण्याची शक्यता आहे. आवश्यक कागदपत्रे कोणती? आता होम लोनसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया सोपी आहे. तुम्हाला फक्त काही महत्त्वाची कागदपत्रे जसे की आधार कार्ड किंवा पॅन कार्ड, उत्पन्नाचा दाखला इत्यादी जमा करावा लागेल. स्वतःच्या घराचे स्वप्न पूर्ण करणं कठीण नाहीये, फक्त योग्य नियोजन आणि माहिती असणे गरजेचं आहे. महिलांसाठी उपलब्ध असलेले विशेष फायदे, योग्य सिबिल स्कोर आणि आवश्यक कागदपत्रे तयार ठेवून तुम्ही सहजपणे होम लोन मिळवू शकता. त्यामुळे तुमच्या घराच्या प्रवासाची सुरुवात आजच करा आणि सुरक्षित भविष्याची पावले उचला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.